भारी येत आहे.
हॅलो, कसे आहात? मजेत ना? आमच्या बागलाण भागात, खानदेश भागात जे ट्रेडिशनल आहे तो पदार्थ म्हणजे पुरणपोळी. तर बऱ्यापैकी आपल्या गावाकडे चुलीवर खापर ठेवतात आणि खापरावरची पोळी करतात. पण आता शहरामध्ये चूल तर शक्य नाही, त्यामुळे आम्ही गॅसवर एक मोठी ॲल्युमिनियमची कढई ठेवली आहे. त्यावर माझी आई आता मस्त पोळ्या बनवते, तुम्ही बघून घ्या.
हे दाखव.
दाखवून पोळी.
काही नाही, चालू असतं.
जवळ घे.
करा चालू.
तर हे आता कढईवर आई पोळ्या करते, खूप छान आणि सुंदर पोळ्या येत आहेत. आणि आता ही ही जी पिढी आहे, हीच पिढी आहे की ते खापरच्या पोळ्या बनवते. आता इथून पुढे मला वाटत नाही की आम्हाला खापरच्या पोळ्या येतील किंवा आम्ही जरी बनवू, पण म्हणजे आमच्या मुलांना जमतील किंवा त्यांना काही माहीत असेल अशातला काही प्रकार वाटत नाही.
हे बघा, हे रस तयार केलेला आहे.
थोडीच घे, जास्त नका घेऊ.
या बाईंनी असा रस केलेला आहे.
ते बाहेर काम आहे का जोक?
माझे पप्पा उद्या चालले ना.
तर पुरणपोळ्या करण्याचं विशेष कारण म्हणजे माझे पप्पा चालले उद्या पंढरपूर वारीला. ते दरवर्षी पंढरपूर वारी करतात, माऊलींच्या दर्शनासाठी जातात ते दरवर्षी. तर त्यासाठी आम्ही उद्या चालले, त्यामुळे आईने आज मस्त पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला वाटेल मी आज चष्मा का लावलाय, यूट्यूबला काही माहीत नाही अजून, तर ऑपरेशन झाल्यामुळे मी काळा चष्मा लावून बसले इथं.
ऑपरेशन झालं? बापरे, कधी?
तर असं सगळं आहे. तर तुम्हाला आईच्या हातच्या पोळ्या कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की सांगा. आणि लाईक करायला तुम्ही विसरता, तर प्लीज लाईक करा,
काय?
शेअर करा.
आणि अर्धा
जो पहिला व्हिडिओ होता माझा एक 5-6 दिवसापूर्वी टाकलेला माझ्या भावाचा आणि माझा, तो खूप व्हायरल गेला, तर त्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. तर आता हा व्हिडिओ पण शेअर करत चला, लाईक करत चला, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हे बघा पोळी.
वा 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 वा, छानच केली हो.
खूप सुंदर आणि खरपूस लागते ही खापरावरची पोळी. पण आमच्या
दाखवतो. धन्यवाद.
असं सगळं आहे. धन्यवाद. तर please like, share and subscribe.